दीप एंटरप्राइजेस.
इथे मिळणार आहेत घरगुती उपकरणांच्या नामांकित कंपन्यांच्या भन्नाट वस्तू आणि तेही एकदम वाजवी दरात.
Washing machine Samsung, L G, Godrej, Whirlpool, I F B, Panasonic यांसारख्या टॉप ब्रँड्सच्या फुली ऑटोमॅटिक आणि semi automatic range.
Cooktop, Prestige, you cook, Pigeon आणि जुंटो या विश्वासार्ह कंपन्यांचे two burner, three burner stylish models.
Microwave oven, home theatre, mixer, fan, cooler, Aquaguard water purifier, इस्त्री आणि गीझर सर्व काही एकाच छताखाली.
Refrigerator Samsung, L G, Haier, Whirlpool, Godrej, single door असो वा डबल डोअर, आपल्या कुटुंबासाठी परफेक्ट पर्याय.
L E D T V Samsung, L G, Haier, Clarion, Hisense आणि बरेच नामांकित ब्रँड्स. घरच्या प्रत्येक कोपऱ्यात सिनेमॅटिक अनुभव.
A C, air conditioner Samsung, L G, Godrej, Lloyd, Whirlpool, Haier, Hyundai ब्रँड्सचे किफायतशीर दरात सर्वोत्कृष्ट मॉडेल्स.
एल जी, हायर आणि सॅमसंग नामांकित ब्रँड्सच्या एल ई डी टी व्ही आता सर्वात कमी किमतीत.
आणि आता खास आपल्यासाठी जी एस टीवर पंचवीस ते पन्नास टक्क्याची घसघशीत सूट प्रत्येक ए सी आणि एल ई डीवर.
मग उशीर कशाला? आजच भेट द्या.
दीप एंटरप्राइजेस.
संपर्क आठ सात नऊ तीन सात दोन नऊ एक एक एक.
लक्षात ठेवा, योग्य ब्रँड, योग्य किंमत आणि योग्य सेवा फक्त दीप एंटरप्राइजेसमध्ये.
नमस्कार, दीप न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. भारत देशाच्या सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर झालेल्या हल्ल्याचा क्रांतिभूमी महाड येथे तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला. महाडमधील सर्व धार्मिक, सामाजिक, राजकीय तसेच शैक्षणिक संस्था आणि विविध संघटनांनी एकत्र येत या घटनेचा तीव्र निषेध नोंदवला. यावेळी उपस्थितांनी हल्लेखोर राकेश तिवारी याच्या विरोधात कठोर कारवाईची मागणी केली. सभेमध्ये वक्त्यांनी न्यायव्यवस्थेच्या सर्वोच्च संस्थेच्या प्रमुखावर हल्ला हा देशाच्या लोकशाहीवर हल्ला असल्याचं सांगत अशा प्रवृत्तींचा समाजानं एकमुखाने विरोध करावा असं आवाहन केलं.
आज निषेध घेण्याचं प्रयोजन असं आहे की देशाच्या सर्वोच्च पदावर बसलेले सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश भूषणजी गवई साहेब यांच्यावर सहा ता म्हणजे सहा तारखेला सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सव्वा अकरा वाजता सुनावणी चालू असताना राकेश नावाचा राकेश तिवारी नावाचा एक वकील यांनी स्वतःचा बूट काढून त्यांच्या दिशेने भिरकवण्याचा जो प्रयत्न केला आणि म्हणून त्यांचा आज जाहीर निषेध करण्याच्या दृष्टीने या गद्दाराला म्हणजे या सनातनी विचारसरणीच्या व्यक्तीला त्याचा त्याची जागा दाखवली पाहिजे अशा दृष्टीने या ठिकाणी सगळं चवदार तळे या क्रांतिभूमीतील सर्व सुपुत्र या ठिकाणी एकत्र आलेले आहेत आणि म्हणून त्यांचा करावा तितका निषेध कमी आहे. देशाच्या सार्वभौम किंवा उच्च पदस्थ जे काही समाजाचे मोठे मोठे पुढारी किंवा जे लोक असतात, उदाहरणार्थ राष्ट्रपती यांच्या देखील त्यांच्यावर मंदिरात जाताना देखील असाच प्रकारचा कोविडवर प्रयत्न झाला होता आणि त्याच पद्धतीने माननीय भूषणजी गवई साहेब यांच्यावर कार्यालयात कार्यक्रम चालू असताना देखील अशा प्रकारचं वर्तन जर कोण करत असेल तर ते वर्तन आम्ही खपवून घेणार नाही आणि ही जात अतिशय क्रूर आणि चेष्टेत आहेत आणि आम्ही याचा निषेध ज्या पद्धतीने करतोय त्या अशा पद्धतीचा निषेध सगळ्या जगभर चालू आहे आणि म्हणून आज देखील आम्ही या महाडमध्ये मोठ्या पद्धत मोठ्या प्रमाणात एकत्र येऊन त्यांचा जाहीर निषेध जाहीर निषेध करीत आहोत.
शिवसेना पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांनी श्री विक्रांत जाधव यांची पक्षाच्या रत्नागिरी जिल्हा प्रमुखपदी निवड केली. या निवडीनंतर चिपळूण येथील संपर्क कार्यालयात त्यांचं आगमन झालं. त्यावेळी मोठ्या जल्लोषात त्यांचं स्वागत आणि सत्कार करण्यात आला. चिपळूण गुहागरसह जिल्ह्याच्या वेगवेगळ्या भागातून आलेले पदाधिकारी आणि शिवसैनिकांनी फटाके वाजवून आनंद व्यक्त केला. पदावर नियुक्ती झाल्याबद्दल गुहागरचे आमदार भास्करराव जाधव, युवासेना जिल्हाधिकारी अजिंक्य मोरे, युवासेना तालुका अधिकारी मच्छिंद्र गोवळकर, खेड शहर प्रमुख शेखर पाटणे, युवासेना शहर अधिकारी प्रसाद पाटणे, उपतालुका प्रमुख सचिन निकम, उपतालुका प्रमुख सतीश बेलोसे, युवासेना उपतालुका अधिकारी चेतन वारणकर, ज्येष्ठ आणि एकनिष्ठ शिवसैनिक नितीन कडू, भरणे विभाग प्रमुख अंकुश कदम, राजा बेलोसे आणि इतर शिवसैनिक उपस्थित होते.
असं आहे की आज विक्रांतची उत्तर रत्नागिरीचा जिल्हा प्रमुख म्हणून पक्षप्रमुख आदरणीय उद्धव साहेबांनी निवड केलेली आहे. खरं तर हे खूप मोठं आव्हान आहे, ही खूप मोठी जबाबदारी आहे. परंतु विक्रांतची ज्या पद्धतीनं राजकीय कारकीर्द सुरू झाली आणि त्याला जी जी जबाबदारी म्हणून मिळाली ती ती जबाबदारी त्यांनी अत्यंत प्रामाणिकपणे, तळमळीने, अभ्यासपूर्ण आणि खूप मोठ्या ताकदीनं निभावलेली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा तो विद्यार्थी संघटनेचा राज्याचा अध्यक्ष झाला, तिथेही त्यांनी अतिशय उत्तम अशा प्रकारचं काम करून त्याही नेत्यांची शाबासकी मिळवली. त्यानंतर तो जिल्हा परिषद सदस्य झाला.
तो जिल्हा परिषदेचा विरोधी पक्षनेता झाला आणि एक आदर्श विरोधी पक्षनेता कसा असावा याचं माझ्यानंतर त्यांनी संपूर्ण रत्नागिरी जिल्ह्याला एक स्वतःच्या कामानं उदाहरण निर्माण करून दिलं. त्यानंतर त्याला आदरणीय उद्धवसाहेब आणि पवार साहेबांनी जिल्हा परिषदेचा अध्यक्ष केला. अतिशय कमी कालावधीमध्ये कोरोनाच्या संकटामध्ये त्याला ती संधी मिळाली. त्यावेळेला संपूर्ण जिल्ह्यामध्ये सत्तावन्न अँब्युलन्स लोकांच्या सेवेकरता कशा उभ्या कराव्यात त्या त्यांनी करून दाखवल्या. अडुसष्ट कोटी रुपये जिल्हा परिषदेच्या इमारतीला स्वतःच्या हिमतीवर त्यांनी त्या ठिकाणी रत्नागिरी जिल्हा परिषदेच्या इमारतीला आणले. आज ती इमारत दिमाखात उभी राहते. आज तो उद्धव साहेबांच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे या शिवसेना पक्षाचा तो जिल्हा प्रमुख उद्धव साहेबांच्याच विचारानं आणि विशेष करून त्यांनीच त्यांची त्याची निवड केलेली आहे आणि म्हणून त्याला आज एक संधी मिळते याचं मला वडील म्हणून निश्चितपणे समाधान आहे. आणि एक शिवसेना शिवसैनिक आणि शिवसेनेचा नेता म्हणून मी विक्रांतला आजच्या दिवशी एवढंच सांगेन की तुझ्याकडे ज्या पद्धतीचा संयम आहे, तुझ्याकडे काम करण्याची दिवस रात्र जी काही चिकाटी आहे आणि प्रत्येकाला उत्तर देत असताना खूप अभ्यासपूर्णरित्या तू उत्तर देतोस आणि आपल्या कोकणातली काही मुलांची नेत्यांची मुलं आहेत त्या मुलांपेक्षा भास्कररावांची दोन्ही मुलं वेगळी आहेत अशा पद्धतीनं कौतुकाची थाप तुमच्या पाठीवर नेहमी अनेक जण मारतात, त्याचाच मला खऱ्या अर्थानं आनंद आहे. आणि म्हणून उद्धव साहेबांचा विश्वास सार्थ ठरव आणि तो सार्थ ठरवत असताना तुमच्यावर आम्ही केलेले संस्कार तुम्ही विसरू नये एवढंच मी सांगेन.
अंमली पदार्थाबाबतची प्रलंबित प्रकरणे, अटक आरोपी आणि जामिनावर असलेले आरोपी याबाबत आढावा बैठक महाराष्ट्र राज्याचे गृहराज्यमंत्री नामदार योगेशदादा कदम यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रालय, मुंबई येथे आयोजित करण्यात आली होती. अंमली पदार्थ विषयक प्रकरणात तातडीनं कार्यवाही पूर्ण करणं आणि न्यायालयीन प्रलंबित प्रकरणं निकाली काढणं यासाठी प्राधान्य देण्यात यावं असं बैठकीत सांगण्यात आलं. ज्या शहरात किंवा जिल्ह्यात अंमली पदार्थ विषयक खटल्यांची संख्या जास्त आहे त्या ठिकाणी विशेष न्यायालयामार्फत खटले जलद गतीनं चालवण्याबाबत चर्चा करण्यात आली.
तसेच कमर्शियल मात्रेपेक्षा कमी पण असे अपराध वारंवार करणाऱ्या आरोपींवर कायद्यामध्ये शिक्षेची सुधारित तरतूद करण्याबाबत देखील गृह विभागास गृहराज्यमंत्री नामदार योगेशदादा कदम यांनी निर्देश दिले. या बैठकीत अंमली पदार्थ विरोधी पथकाच्या पोलीस महानिरीक्षक श्रीमती शारदा राऊत, पोलीस उपायुक्त नवनाथ ढवळे, गृह विभागाचे सहसचिव राहुल कुलकर्णी, विधी आणि न्याय विभागाचे उपसचिव सागर बोंद्रे तसेच गृह विभागाचे इतर अधिकारी उपस्थित होते. लांजा राजापूर साखरपा विधानसभा मतदारसंघातील क्रिकेट असोसिएशनची महत्त्वाची बैठक आमदार किरण सामंत यांच्या उपस्थितीत पार पडली. या बैठकीत स्थानिक खेळाडूंच्या प्रगतीसाठी आवश्यक सुविधा, ग्रामीण पातळीवर क्रिकेटचा प्रसार तसेच स्पर्धांचं आयोजन याबाबत सविस्तर चर्चा झाली. आमदार किरण सामंत यांनी खेळाडूंसाठी अधिकाधिक संधी उपलब्ध करून देण्यासाठी आवश्यक त्या सुविधा निर्माण करण्याचं आश्वासन दिलं. तसेच तरुणाईला क्रीडा क्षेत्राकडे वळवण्यासाठी क्रिकेटसह विविध खेळांना प्रोत्साहन देण्यास संकल्प त्यांनी व्यक्त केला. बैठकीत असोसिएशनचे पदाधिकारी, स्थानिक खेळाडू आणि क्रीडाप्रेमींनी उत्साहानं सहभाग घेतला. निर्णय प्रक्रियेत सर्वांच्या मतांचा आदर राखत आगामी क्रीडा उपक्रमांचं नियोजन करण्यात आलं. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांना सप्टेंबर महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्याच्या प्रक्रियेस उद्यापासून सुरुवात होते. लवकरच योजनेतील सर्व पात्र लाभार्थ्यांचा आधार संलग्नित बँक खात्यात सन्मान निधी वितरित होणार आहे. महाराष्ट्रातील माता भगिनींच्या अखंड विश्वासानं सुरू असलेली सक्षमीकरणाची ही क्रांती यशस्वीरित्या मार्गक्रमण करत आहे. ही वाटचाल अशीच अखंडपणे सुरू ठेवण्यासाठी मागील महिन्यापासून संकेतस्थळावर ई केवायसी सुविधा उपलब्ध करून देण्यात आली. पुढील दोन महिन्याच्या आत सर्व लाडक्या बहिणींनी ई केवायसी प्रक्रिया पूर्ण करावी असं आवाहन महिला आणि बालविकास महाराष्ट्र राज्यमंत्री आदितीताई तटकरे यांनी केलंय. शेतकऱ्यांच्या हिताचं रक्षण आणि फळविमा सेवामध्ये पारदर्शकता आणण्यासाठी मंत्रालयातील कृषी मंत्री दालन क्रमांक तीनशे एक मध्ये महत्त्वपूर्ण बैठक कॅबिनेट मंत्री रोजगार हमी फलोत्पादन खारभूमी महाराष्ट्र राज्य आमदार भरतशेठ गोगावले यांच्या उपस्थितीत पार पडली. या बैठकीला कृषी मंत्री दत्तात्रय भरणे, मत्स्य व्यवसाय बंधारे मंत्री नितेश राणे, प्रधान सचिव विकासचंद्र रस्तोगी तसेच कृषी विभागाचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते.
शेतकऱ्यांना फळविमा योजनेतून आपला हक्काचा विमा मिळावा हे शासनाचं कर्तव्य आहे, पण भारतीय कृषी विमा कंपनीच्या त्रुटी आणि विलंबामुळे अनेक शेतकऱ्यांना त्रास सहन करावा लागला. या पार्श्वभूमीवर झालेल्या चर्चेत कंपनीनं आपली चूक मान्य केली. नितेश राणे यांनी बैठकीत ठामपणे आवाज उठवत कंपनीला इशारा दिला. शेतकऱ्यांच्या घामाचे पैसे कुणी खाल्ले तर ते सहन केले जाणार नाही. पुढील काळात जर पुन्हा अशी चूक झाली तर संबंधित अधिकाऱ्यांवर थेट कारवाई होईल आणि सुधारणा न झाल्यास कंपनीवरच कडक शासनात्मक कारवाई करण्यात येईल, असे स्पष्ट निर्देश यावेळी देण्यात आले. मुंबईवरून महाडकडे निजामपूर मार्गे कॅबिनेट मंत्री, रोजगार हमी फलोत्पादन खारभूमी महाराष्ट्र राज्य आमदार भरतशेठ गोगावले निवासस्थानाकडे परतत असताना रात्री सुमारे एक वाजण्याच्या सुमारास कांदळगाव तालुका माणगाव हद्दीतून जात असताना हेल्प हेल्प अशी हाक वाहन चालक शंकर शिंदे यांना ऐकू आली. त्या आवाजाच्या दिशेने पाहिल्यावर झाडीत दोन अपघातग्रस्त दुचाकीस्वार अडकलेले दिसले. तात्काळ आमदार भरतशेठ गोगावलेंनी ताफ्याला थांबवून घटनास्थळी धाव घेतली. सहकाऱ्यांच्या आणि ताफ्यातील पोलिसांच्या मदतीनं दोन्ही तरुणांना झाडीतून बाहेर काढून स्वतःच्या वाहनातून उपचाराकरता माणगाव ग्रामीण रुग्णालयात दाखल केलं. या दरम्यान युवा जिल्हाप्रमुख विपुल उभारे यांनी आधीच रुग्णालयातील डॉक्टर्स आणि कर्मचाऱ्यांना सतर्क केलं होतं. त्यामुळे पोहोचताच रुग्णालयातील स्टाफने तात्काळ उपचार सुरू केले. या अपघातात एका तरुणाच्या डोक्याला सतरा टाके पडले तर दुसऱ्या तरुणाचा हात आणि पाय फ्रॅक्चर झालाय. अपघातग्रस्तांना सुरक्षितपणे रुग्णालयात दाखल केल्यावर आणि दोघांवर उपचार सुरू करण्यात आल्यानंतर त्यांच्या प्रकृतीची खात्री करून घेतल्यानंतरच आमदार भरतशेठ गोगावले महाडकडे रवाना झाले. आज जर्मनी येथे आयोजित न्यू नाईन ग्लोबल समिट कार्यक्रमाला महाराष्ट्र राज्याचे उद्योग आणि मराठी भाषा मंत्री माननीय नामदार उदयजी सामंत यांनी उपस्थिती दर्शवली. यावेळी बोलताना ते म्हणाले, आंतरराष्ट्रीय स्तरावर भारत जर्मनी सहकार्य आणि संवादासाठी एक महत्त्वपूर्ण व्यासपीठ म्हणून न्यूज नाईन ग्लोबल समिट उल्लेखनीय ठरणार आहे. एम I D C मार्फत परदेशात राहणाऱ्या मराठी बांधवांसाठी पाचशे एकर जमीन राखीव ठेवण्यात आली, जेणेकरून आपल्या मातृभूमीत ते उद्योग उभारू शकतील आणि मायदेशी परतू शकतील. आज देशात होणाऱ्या गुंतवणुकीत महाराष्ट्र राज्य क्रमांक एक वर आहे. गेल्या काही वर्षात वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम दावोस येथे महाराष्ट्रानं वीस लाख हजार कोटीहून अधिक मूल्यांच्या सामंजस्य करारावर स्वाक्षऱ्या केल्या आहेत. हे महाराष्ट्राच्या उद्योग धोरणांच्या यशाचं आणि गुंतवणूकदारांच्या विश्वासाचं मोठं उदाहरण आहे. हा यशस्वी प्रवास सरकारनं निर्माण केलेल्या पोषक उद्योग वातावरणामुळे शक्य झालाय. उद्योजकांना दिल्या जाणाऱ्या विविध योजना, सबसिडी, प्रोत्साहनपर आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे वेगवान निर्णय प्रक्रिया यामुळे आज महाराष्ट्र जगातील आघाडीच्या गुंतवणूक केंद्रापैकी एक बनला आहे, असं माननीय नामदार उदयजी सामंत यांनी म्हटलंय. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यावेळी ऑनलाईन उपस्थित होते. तसेच माजी केंद्रीय मंत्री अनुराग ठाकूर, नीती आयोगचे सदस्य आणि अर्थतज्ञ अरविंद विरमानी, टीव्ही नाईन सीईओ आणि एम डी वरुण दास हे मान्यवर उपस्थित होते. नूतन जिल्हाधिकारी मनुज जिंदल यांनी आपल्या पदाचा कार्यभार स्वीकारला. अप्पर जिल्हाधिकारी भाऊसाहेब गलांडे, निवासी उपजिल्हाधिकारी चंद्रकांत सूर्यवंशी, जिल्हा माहिती अधिकारी प्रशांत सातपुते, पोलीस अधीक्षक नितीन बगाटे यांनी पुष्पगुच्छ आणि लोकराज्यचा अंक देऊन त्यांचं स्वागत केलं. रत्नागिरी तालुक्यातील असंख्य मच्छीमार समाजातील महिला त्यांच्यावर जाणीवपूर्वक होत असलेल्या तसेच डेव्हलपमेंटच्या नावाखाली त्यांच्या सगळ्या झोपड्या उडवण्यात आल्या, त्या ठिकाणी त्या मासे सुकवतात त्या जागा ताब्यात घेण्यात आल्या. मासे विक्री करण्याकरता बंदी घालण्यात आली. याबाबत स्थानिक लोकप्रतिनिधी आणि प्रशासनाकडे वारंवार जाऊन देखील कोणी दखल न घेतल्याने मोठ्या अपेक्षेनं गुहागरचे आमदार भास्करराव जाधव यांना भेटण्यासाठी आल्या होत्या. त्यांचं म्हणणं ऐकून घेतल्यानंतर तुम्हाला न्याय मिळवून देण्यासाठी सरकारशी कोणत्याही पातळीवर जाऊन संघर्ष करेन असा शब्द त्यांनी मच्छीमार समाजातील महिलांना दिला. यावेळी अनिरुद्ध कांबळे, श्रीमती आगाशे या देखील उपस्थित होत्या.
असं आहे की मच्छीमारांकरता आणि कोकणा कोकणातल्या आर्थिक उन्नतीकरता पर्यटन, फळबागा आणि मत्स्य व्यवसाय याला सातत्यानं प्राधान्य मिळालं पाहिजे. सरकारनं त्यांना राजाश्रय दिला पाहिजे, सरकारनं त्यांना खूप आर्थिक मदत केली पाहिजे, अशा प्रकारची मागणी माझी सातत्यानं असते. आणि या मागणीबरोबर त्यांच्या ज्या काही मूलभूत अडचणी असतात <laughs> त्या अडचणी मी नेहमी मांडत असतो आणि ह्या मांडत असताना मी कधीच कोणाचा पक्ष बघितला नाही, पंथ बघितला नाही, जात बघितली नाही, धर्म बघितला नाही. माझं कोकण एवढाच विचार माझ्या डोक्यात कायम असतो. आणि अशाच पद्धतीनं माझ्यासारखे एक सामाजिक सेवा करणारे माझे मित्र अनिरुद्ध कांबळीजी असतील किंवा आमच्या आगाशे मॅडम असतील आणि त्यांचे काही सहकारी आहेत, हे देखील मंडळी अशाच पद्धतीनं सामाजिक सेवा करत असतात, लोकांच्या न्याय हक्काकरता भांडत असतात. आणि म्हणून त्या आज रत्नागिरीमध्ये ह्या सगळ्या ज्या महिला भगिनी आल्या आहेत ह्या सगळ्या रत्नागिरीमधल्या आहेत. मिरकरवाडा असेल, मीराबंदर असेल, या बंदरावरच्या महिला आहेत. निव्वळ जरी मिरकरवाडा असला तरी सुद्धा सगळ्या मच्छीमारांची दुःख एकच आहेत की वर्षानुवर्ष ही मंडळी त्या बंदरावर आपला पोटा पाण्याचा उदरनिर्वाह मच्छ मासेमारीचा काम करते. आणि मासेमारीचे काम करत असताना नुकत्याच झालेल्या निवडणुकीमध्ये, मग ती लोकसभा असेल नाहीतर विधानसभा असेल, या निवडणुकीमध्ये त्यांनी महाविकास आघाडीला मदत केली. महाविकास आघाडीला मदत केली म्हणून त्यांना डेव्हलपमेंटच्या नावाखाली त्यांच्या सगळ्या झोपड्या उडवण्यात आल्या. ते ज्या ठिकाणी मासे सुक सुकत घालतात त्या जागा ताब्यात घेण्यात आल्या. त्यांना तिथे मच्छी विक्री करण्याकरता बंदी करण्यात आली. अशा पद्धतीनं त्यांना छळण्याचं काम हे तिथं सुरू आहे. आणि म्हणून त्यांनी तिथल्या पद्धतीपर्यंत स्थानिक लोकप्रतिनिधींच्याकडे जाऊन आपली कैफियत मांडली, अधिकाऱ्यांच्याकडे आपली कैफियत मांडली. परंतु अधिकारी आजकाल हे राज्यकर्त्यांचे जवळजवळ बटीकच झालेले आहेत आणि राज्यकर्ते प्रत्येक गोष्ट ही मताकडे बघून करतात. मी अनेक वेळा सांगितलं की ह्या देशावर सत्तर वर्ष, साठ पासष्ट वर्ष काँग्रेसने राज्य केलं, महाराष्ट्रामध्ये जास्तीत जास्त काँग्रेसने राज्य केलं, परंतु काँग्रेसच्याकडे ती राजकीय सभ्यता होती, ती सभ्यता आताच्या राज्यकर्त्यांच्याकडे नाही. काँग्रेसच्याकडे काय सभ्यता होती की लोकांनी निवडून कोणाला दिलंय हा विचार करण्यापेक्षा आपण लोकशाही मानतो, लोकांनी निवडून दिलेला प्रतिनिधी हा कुठल्याही पक्षाचा असला तर त्या प्रतिनिधीचं आपण काम करत नाही, तर त्या निवडून देणाऱ्या जनतेचं आपण काम करतो. म्हणून त्याचा पक्ष न बघता आपण लोकांना मदत केली पाहिजे. ही सभ्यता आज राजकारणातली संपलेली आहे आणि म्हणून स्वतःच्या पोटावरच आता कुऱ्हाड पडल्यासारखी झालेली आहे. सगळी घरं दारं त्यांची ओस पडण्याची वेळ आलेली आहे. त्यांना आता कुठेही व्यवसाय करायला मार्ग शिल्लक राहिला नाही. आणि म्हणून आमचे मित्र अनिरुद्ध कांबळे असतील किंवा ही मंडळी असेल, यांनी स्वतः तर संघर्ष करतायतच, कायदेशीर लढाई त्यांनी लढवायचं ठरवलेलं दिसतंय, परंतु त्यांची दुःख ही महाराष्ट्राच्या विधानसभेच्या वेशीवर भास्कर जाधवांनी मांडावी या त्या अपेक्षेनं आलेल्या आहेत. मी त्यांना शब्द दिलाय की मी जरूर तुमची दुःख केवळ मांडणार नाही तर तुमच्या दुःखावर फुंकर घालायला सरकारला लावेल, हा मी त्यांना शब्द दिला.
खेड येथील सहजीवन शिक्षण संस्थेच्या कला वाणिज्य विज्ञान महाविद्यालयात मराठी विभाग आणि ग्रंथालयशास्त्र विभागाच्या वतीने तीन ऑक्टोबर ते नऊ ऑक्टोबर हा अभिजात मराठी भाषा सप्ताह साजरा करण्यात आला. या सप्ताहात विविध कार्यक्रम घेण्यात आले. मराठी भाषेसंदर्भात विद्यार्थ्यांचं ज्ञान अद्ययावत राहावं यासाठी एका प्रश्नमंजुषेचं आयोजन करण्यात आलं होतं. मराठी विभागाच्या प्राध्यापिका मेघना कांबळे यांनी प्रास्ताविकातून अभिजात मराठी भाषेविषयी माहिती दिली. महाविद्यालयाचे अधीक्षक शिंदे यांनी याप्रसंगी विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. आपल्या अध्यक्षीय भाषणात प्राचार्य डॉक्टर आर एस भालेराव यांनी मराठी भाषेचा अभिमान सर्वांनी बाळगला पाहिजे असं सांगून शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाला प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी उपस्थित होते. याचबरोबर वेळ झाली इथेच थांबण्याची. आपण पाहत रहा आपली लाडकी वाहिनी दीप वाहिनी.